राम राम मंडळी, हे बघू शकता तुम्ही आपली विश्वगंगा नदी. आणि मित्रांनो, आपण चाललेलो आहे एका शेतामध्ये. तर बघू शेतात गेल्यावर आज काय करणार आपल्याला, तुम्हाला तर पुढे दिसणारच आहे. तर मित्रांनो, हे पांढरे पांढरे दगड तुम्ही म्हणसान हे कशासाठी आहे? तर मित्रांनो, हा रस्ता आहे गुप्तेश्वर आश्रमाचा, गुप्तेश्वर आश्रम महादेव मंदिर शेंबा. मित्रांनो, तो जो वरचा रस्ता दिसू राहिला तुम्हाला तो वाला, तिकडे आता हरिभक्त पारायण बसणार आहे वर, इकडे वर. मित्रांनो, ते आता तुम्हाला पूर्ण डिटेल आम्ही देणार आहोत.
ये इसका ब्रेक किधर है? जय महाराष्ट्र.
पूर्ण मंडप गिंडप ओके काम चालू आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आता अडी काय आपण जास्त टाइमपास करू नका, काऊन की आता मित्रांनो जायचं आहे आपल्याला शेतामध्ये. तर तिकडे हे तुम्हाला आता उद्या आपण दाखवणार आहोत. जय श्री महाकाल. चला मित्रांनो, पहिले आपल्याला तिकडे शेतातून येऊ, आता उद्या पूर्ण तुम्हाला डिटेल आपण दाखवणार आहोत. चला मित्रांनो, बघू शकता तुम्ही आपण आतमध्ये आलेलो आहे. तर हे जे तुम्हाला दिसून राहिलं मित्रांनो, ह्याला पूर्णपणे थोडं काम बाकी आहे. उद्या बसणार आहे आपला सप्ताह. तर दाखवून देतो मित्रांनो तुम्हाला इकडे बॅकग्राऊंड. टॅन एक नंबरचे इथलेच फुलं तोडून मित्रांनो डायरेक्ट बाबा महाकालले जाऊ द्यायचे. परमपूज्य श्री महंत मारुती महाराज पुण्यतिथी महोत्सव निमित्त संगीत श्री शिवमल्हार कथा व अखंड हरिनाम सप्ताह रामायण प्रवक्ते परमपूज्य बालयोगी आचार्य स्वामी गजेंद्रजी महाराज यांचे आगमन उद्या होणार आहे. शिवमल्हार कथा सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. स्थळ विश्वगंगा महादेव मंदिर शेंबा. बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे राहील. तर मित्रांनो, 28/12/24 पासून आपल्या सप्ताहाला सुरुवात होणार आहे. तरी मित्रांनो, भरभरून आपल्या सप्ताहाला प्रतिसाद द्या. जय श्री महाकाल. बघू शकता तुम्ही तिकडे काहीतरी कामं चालू आहे मित्रांनो. आणि वरून हे काय वातावरण सुचून नाही देऊ राहिलं भाऊ, काय वातावरण सुचून नाही देऊ राहिलं, बेकार काम. जय बाबा भोले, ओम नमः शिवाय शंभू. म्हटलं अडलो कालून दर्शन घेतल्याशिवाय जमणार नाही भाऊ.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हे नंदी देवता, ओम नमः शिवाय शंभू, हर हर महादेव, जय हो बजरंग बली. महादेव महादेव, ओम नमः शिवाय. इथं जे फिलिंग आहे मित्रांनो, इथली जे फिलिंग आहे, आपल्या मोबाईलने बी दर्शन घ्यायला लावू दर्शन. ओम नमः शिवाय, जय बाबा भोले. आपल्या मोबाईलने पण दर्शन घेतलेलं आहे मित्रांनो, आणि आपण पण दर्शन घेऊन घेऊ. ओम नमः शिवाय शंभू शंकर हर महादेव.
इथला जो फील आहे मित्रांनो, तो उज्जैनपेक्षा कमी नाही आहे. महादेव महादेव, जय बाबा भोले. मित्रांनो, आपण इथले दर्शन घेतले आहे, तुम्ही पण इथले दर्शन घेऊन घ्या. ओम नमः शिवाय, शंभो शंकर. मित्रांनो, आपण जाणार आहोत आता शेतामध्ये. मंदिराचे कलरिंग वगैरे झालेले आहे मित्रांनो, नवीन बघू शकता तुम्ही, एक नंबर फील येत आहे. महादेव महादेव, ओम नमः शिवाय, जय भोले शंकर. हे आपण पूर्ण लावून घेतलेले आहे. इकडे आपले जय हो पवनपुत्र बजरंगबली, ओम नमः शिवाय. मित्रांनो, मंडपाचे कार्य काम इथे चालू आहे आणि बघू शकता तुम्ही, मंडप इकडे टाकणं चालू आहे मित्रांनो, वर्किंगमध्ये आहे काम. तर मित्रांनो, आता हे उद्या तुम्हाला दिसून जाणार आहे पूर्णपणे, बघू शकता तुम्ही. राम राम भाऊ. पूर्णपणे काम चालू आहे मंडपाचे, उद्यापर्यंत पूर्ण तुम्हाला दिसणार आहे. उद्या आपण मित्रांनो आता हे पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर चला भेटू, पहिले आता शेतात जातो, त्याच्यानंतर भेटतो तुम्हाला.
Hey, that's pretty good.
त्याच्यानंतर मित्रांनो आपण निघलेलो आहे डायरेक्ट शेताकडे, बघू शकता तुम्ही. चला भेटतो तुम्हाला शेतात गेल्यावर. भागवत भाऊ चला चा येतो वावरातून. हे आमचे भागवत भाऊ शेतामध्ये चालले होते. चला तर भेटतो तुम्हाला डायरेक्ट आता शेतात गेल्यावर. त्याच्यानंतर मित्रांनो 120 300 स्पीडने आपण आलेलो आहे तिथे डायरेक्ट शेतामध्ये. हे वातावरण काय सुचून नाही उरलं गळ्या मित्रांनो, बेकार काम आहे भाऊ. अशा याच्यामध्ये कधी आता पाणी गिनी पडलं कधी तुरीचा गव्हाचं वांदेच आहे, तरी इलाज नाही भाऊ. आता हे शेतकऱ्याच्याच नशिबात असते टेन्शन. आता काय निसर्गापुढे आपण जाऊ शकत नाही मित्रांनो, निसर्गाच्या भरोशावर आपली सर्व हे असते. चला भेटतो तुम्हाला विहिरीवर गेल्यावर. काय मित्रांनो बघू शकता तुम्ही हरभराच, आणि हरभरा काही आला नाही गाठी अजून, आणखी तो छोटा छोटा आहे. चला मी जातो तिकडे, कानावर काय काम करणार ते तुम्हाला सांगतो 0 मिनिटामध्ये, तोपर्यंत स्किप करू नका. जय श्री महाकाल. केलीन भाऊ मोटर चालू. चला मित्रांनो आपण जातो होते तिकडे.
हे पाईपलाईन आपण लसणाले पाणी देऊन टाकू तेवढं, मग जाऊ मित्रांनो घरी. चला तर भेटतो तुम्हाला तिकडे गेल्यावर. सीताराम. तर बघू शकता तिकडला पाईप आपण बांधलेला आहे, तिकडे ते लावलेलं आहे. चला तो मित्रांनो, आपलं पाणी झालेलं आहे चालू, बघू शकता तुम्ही. आणि तिकडे त्या लसणाला पाणी, चला दाखवतो तुम्हाला. या लसणाला पाणी देणार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. चला हे पहिले खंदून घेतो. मित्रांनो, आपलं लसणाले बघू शकता तुम्ही पाणी देणं झालेलं आहे. आणि मित्रांनो, आता आपण जाणार आहोत पाला काढायला, मग जाणार आहोत घरी. तोपर्यंत थांबून राहा, स्किप करू नका. जय श्री महाकाल. तर मित्रांनो, आपण जाणार आहोत आता घरी. हा घेतलेला आहे मित्रांनो आपण बकऱ्यासाठी पाला, बघू शकता तुम्ही. आणि आपण जाणार आहे मित्रांनो आता घरी. तोपर्यंत आपला व्लॉग तुम्हाला कसा वाटला मित्रांनो, तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये करू शकता. आपल्या व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करून टाका सबस्क्राईब. आणि भेटू पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय श्री महाकाल. चला.